नाव विश्वनाथ आव्हाड, राहणार कोर्टा, तालुका वसमत. मी जानेवारी महिन्यामध्ये दारू मुलासाठी महाराजाचा आशीर्वाद घेतला होता जानेवारी महिन्यामध्ये.
बर.
मला आता पहिले रोज सकाळी मी उठलं की शेताकडे जाता जाता दारू प्यायचो, पण आता त्या दुकानापुढून गेलो तरी मी आठवण येत नाही दारूची.
बर.
आणि जर दारू पिदाडा जर आपल्या शेजारी बसला तर उलटी होती.
उलटी होती का?
हो.
दारूवाला इकडे ये म्हणत नाही का असं, इकडे ये, बघत बघत नाही ते?
बघत बी नाही.
नाही का?
आता मागच्या वेळेस एक पाहुणा भेटला होता माजलगावहून.
बर.
ते 5 मिनिटं बसला की उलट्या सुरू झाल्या.
बर बर. आता पिऊ वाटत नाही, काही नाही, काही नाही, काही
आता नाही. विषय नाही.
विषयच नाही. भैया सांगतोय मी कुठलं गाव?
कोर्टा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
कोर्टा आहे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली इथून आलोय. मला सकाळी किती वाजता?
सकाळी उठलं की.
उठलं की दुकानदार उठायच्या आधीच कुठं असायची क्वार्टर कशी आणायची? रात्री आणून ठेवायचा का?
नाही, शेताकडेच आहे.
शेतातच पुरून ठेवायचं म्हणलं.
नाही, शेताकडे दुकानच आहे.
शेताकडे दुकान आहे. उठलं की पहिल्यांदा दुकानदाराकडे जायचो. सकाळी उठल्या उठल्या प्यायला लागायची. मग प्यायला लागत होती. इळाची किती पेत होता? माईकवर बोल ना.
सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी दीड.
असा कार्यक्रम चालू होता. मग इतकी प्यायचा, इतकी प्यायचा, त्याला इथं आणलं गेलं. इथं कसं आला रे तू?
नाही, आम्ही स्वतः आलो, बायको आली.
घेऊन आला तू इथं?
दोघं चालू.
दोघंच आला. पाजून नव्हतं आणलं तुला?
नाही नाही, तसं काही नाही. स्वतः आलो.
स्वतः आलता. इथं आला, आशीर्वाद घेतला. आता कसली दारू पित नाही. माझा एक तुला प्रश्न आहे, माईकवर बोल.
हा.
लोकांना वाटतंय, बस बेटा बस, लोकांना वाटतंय महाराज हे दारू पिणाऱ्याला जास्त वेळ आत घेऊन बसतात, त्यांना काय सांगत असतील, काय करत असतील, त्यांना काय करतात. काहीच करत नाही महाराज. दारू पिणाऱ्या माणसाच्या फक्त मी गाला त्यांना काही सांगतो, मार्गदर्शन करतो आणि त्यांच्या गालावर हात फिरवितो आणि गालावर हात फिरवून सांगतो की माय पिऊ नको. खरंय का खोटं आहे?
खरं आहे, बरोबर आहे.
कसा गालावर हात फिरवला? ह्याच्या गालावर फिरवून दाखवलं. इकडे इकडे माईक दे, माईक दे. ह्याच्या गालावर हात फिरव. ह्याच्या जुनी तुम्ही हात, ह्याचं तोंड इतकं घाण आहे, त्या तोंडावरून कसा हात फिरवू महाराज? जुनी कोण असा जुनी कोण कोण हात लावून फिरवितो. मायाने सांगतो माय पिऊ नको, पिऊ नको, पिऊ, काहीच करत नाही महाराज. महाराज, महाराष्ट्रामध्ये अंदाजे 10 लाखाच्या आसपास आपले भक्त आहेत, जे की आज व्यसनमुक्त आहेत. त्यांचा संसार सुखात चाललाय, आनंदात चाललाय. टाळ्याच्या गजरात भैयाचं स्वागत करायचंय. धन्यवाद भैया, आशीर्वाद.